अंगणवाडीसाठी फक्त सेविकाच अत्यंत महत्त्वाची. अठरा नोव्हेंबर ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. बालकांच्या विकासात अंगणवाडी सेविकांची भूमिका महत्त्वपूर्ण. बी डी ओ गजानन पिल्लेवाड. घाटंजी महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद यवतमाळ, एकात्मिक बालविकास प्रकल्प घाटंजीच्या वतीने पोषण भी पढाई भी या प्रशिक्षण कार्यक्रम सोहम सेलिब्रेशन हॉल, घाटंजी येथे आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन पंचायत समितीचे गट विकास अधिकारी गजानन पिल्लेवाड, सहाय्यक गट विकास अधिकारी तथा बालविकास अधिकारी वंदना नानोटे, कक्ष अधिकारी मिलिंद चौधरी, दैनिक नमो महाराष्ट्राचे घाटंजी तालुका प्रतिनिधी अरुण कांबळे, शापोआ विस्तार अधिकारी सागर विठाळकर, लक्ष्मण घुले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रस्ताविक बालविकास अधिकारी वंदना नानोटे यांनी केले. संचालक प्रियंका राऊत यांनी केले. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी गजानन पिल्लेवाड यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, बालकांच्या विकासात अंगणवाडी सेविकांची भूमिका महत्त्वपूर्ण असून प्रत्येक बालकांच्या आयुष्यातील पहिली मार्गदर्शन असते. वित्त व विविध योजनेतून अंगणवाडी केंद्र भीती भिंती बोलके करू अशी माहिती दिली. मान्यवरांच्या हस्ते चांगले काम करणाऱ्या अंगणवाडी ताईचा यावेळी सत्कार करण्यात आला. प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचा बौद्धिक, सामाजिक, भावनिक, शारीरिक, रचनात्मक व सौंदर्यदृष्टीचा विकास, बालकांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी अंगणवाडी ताई या प्रशिक्षित करणे होय. याच वयात बालकांची मेंदूची वाढ नव्वद टक्के आणि शारीरिक वाढ चाळीस टक्के होते. त्यासाठी बालकांना कृतीयुक्त आनंददायी बालशिक्षण मिळणे गरजेचे आहे. प्रशिक्षण दरम्यान विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. संरक्षण अधिकारी माधुरी पावडे यांनी बालकांचे हक्क, अधिकार व आणि पोस्को कायदाबाबत मार्गदर्शन केले. संरक्षण अधिकारी मंजुषा ठाकरे यांनी कौटुंबिक हिंसाचार कायदा याबाबत माहिती दिली. प्रशिक्षण दरम्यान बालविकास प्रकल्प अधिकारी वंदना नानोटे यांनी ई आकारच्या भूमिका मॅडम, प्रकल्प पर्यवेक्षिका प्रियंका राऊत, सुमित्रा चव्हाण, सविता बेरहे, सोनाली सोयाम गहरवाल, शेळके मॅडम यांनी मार्गदर्शन केले. शैक्षणिक साहित्य तयार करण्यात आले. प्रशिक्षण आयोजित नियोजन करून प्रशिक्षण यशस्वी करण्यासाठी प्रकल्पातील सर्व पर्यवेक्षिका यांचे मनो मोलाचे सहकार्य लाभले.
मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की व उपमुख्य कार्यकारी अधिकारी बालकल्याण विशाल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. तीन दिवसीय प्रशिक्षणमध्ये अंगणवाडी सेविकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग झाला होता, जेणेकरून त्या प्रत्येक कुटुंबापर्यंत पोषण आणि शिक्षणाचा संदेश पोहोचवू असा प्रकल्प केला.